आजच्या कथेचं नाव आहे दहा मिनिटांची जादू. मराठी कथा. एका छोट्या गावात आनंदी नावाची एक स्त्री राहत होती. घर, मुलं, संसार, काम या सगळ्यांमध्ये ती इतकी गुंतलेली होती की स्वतःसाठी तिला वेळच नव्हता. जसं प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत होतं, अगदी तसंच. आणि प्रत्येक स्त्रीला असंही वाटत असतं की आपण दिवसभर कामच करतो, आपल्याला कशालाही वेळ भेटत नाही, म्हणजे आपल्या स्वतःसाठी आपल्याला कोणताही वेळ भेटत नाही. ती नेहमी म्हणायची, माझ्या आयुष्यात काहीच बदल होत नाही. एक दिवस गावात एक वृद्ध साधू आला. आनंदीने त्याला विचारलं, बाबा, माझं आयुष्य बदलण्यासाठी मी काय करू? जसं प्रत्येक स्त्रीला हा प्रश्न पडतो की आपलं आयुष्य हे बदललं पाहिजे, त्याचप्रमाणे तिने साधू मुनींना हा प्रश्न विचारला. साधू हसले आणि म्हणाले, दररोज फक्त दहा मिनिटांची जादू कर. आनंदी जरा गोंधळली, कारण दहा मिनिटांची जादू म्हणजे नेमकं काय असा मोठा प्रश्न तिच्यासमोर आला. असा दहा मिनिटात काय होणार आहे? जे मी दिवस दिवसभर काम करते त्याने होत नाही आणि या दहा मिनिटांनी असं काय होणार आहे? साधू म्हणाला, दररोज सकाळी उठल्यावर दहा मिनिटे मन शांत ठेव. देवाचे किंवा स्वतःचे आभार मान. तुला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी आव करण्यासाठी सुरुवात कर आणि स्वतःला एक चांगली गोष्ट बोल, जी तुझ्या अगदी जवळची आहे. आनंदीने मनाशी ठरवलं, चालेल, करून पाहू. कारण असंही दिवसभर काम करून आनंदीची खूप चिडचिड होत असे. त्यामुळे तिला असं वाटलं, आनंदीला असं वाटलं की आपण करून पाहायला काय हरकत आहे. पहिल्याच दिवशी काही काहीच वेगळंच वाटलं नाही. दुसऱ्या दिवशी थोडं बरं वाटलं. आठवड्यानंतर तिला जाणवलं तिची चिडचिड कमी झाली आहे आणि ती हसू लागली आहे. हळूहळू घरातही शांतता आली. मुलं तिचं ऐकू लागली. नवऱ्याचंही वागणं बदललं. आणि एक महिन्यानंतर आनंदी पुन्हा साधूला भेटली आणि म्हणाली, बाबा, खरंच दहा मिनिटांची जादू काम करते बरं का. कारण ही जी मी दहा मिनिटं स्वतःसाठी देत होते, त्या दहा मिनिटांमुळे माझं पूर्ण आयुष्यातील जे दिनक्रम चालू होता त्याच्यामध्ये खूप सुधारणा झालेली मला दिसली. कारण त्या दहा मिनिटांमुळेच माझं मन खूप शांत झालं.
मी रोज दहा मिनिटे देवांची प्रार्थना करायचे. साधू हसून म्हणाला, जादू दहा मिनिटात नाही, जादू तुझ्यात होती. पण फक्त तिला तू वेळ दिलास, जो की खूप महत्त्वाचा होता. मला सांगा, तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतःसाठी किती वेळ देता? कमेंटमध्ये नक्की सांगा. दररोज स्वतःसाठी दिलेले दहा मिनिटे सुद्धा खूप काही देऊन जातात. आजची कथा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.